Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील अणदूर येथून एक मोठी बातमी समोर येते. 27 सप्टेंबर रोजीच्या ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं अणदूर येथील एका मेंढपाळाच्या पुराच्या पाण्यात 3 मेंढरं मृत पावलीत, तर 19 मेंढरं बेपत्ता झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची माहिती ओबीसी नेत्या स्नेहाताई सोनकाटे यांना मिळताच त्या घटनास्थळी दाखल होऊन मेंढपाळ कुटुंबियांची भेट घेऊन धीर दिला. या दुर्घटनेमध्ये मेंढपाळाचे जवळपास 3 ते 4 लाखाचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. मायबाप सरकार तातडीने मदत करावी अशी मागणी होत आहे. अणदूर येथील सिद्धू आप्पा घोडके असं या मेंढपाळाचं नाव आहे. तो दररोज नेहमीप्रमाणे 27 तारखेला अणदूर शिबिरात मेंढरं चारण्यासाठी घेऊन गेला होता. अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. अंगावर पाऊस पडत असताना मेंढरं चारली. सायंकाळी वाड्याकडे परतायचं म्हणून निघाले, पण देवाने जणू पाठ फिरवली. अचानक आलेल्या मुसळधार पावसाच्या पाण्यात सिद्धू आप्पा घोडके यांची 13 मेंढरं डोळ्यादेखत मृत पावली, तर अजून 19 मेंढरं बेपत्ता झाली आहेत. जीवापाड जपलेली ही जनावरं पुराच्या पाण्याने हिरावून घेतली आहेत. गरीब मेंढपाळाचं हेच खरं वैभव, हीच संपत्ती. आता 3-4 लाखाचं नुकसान होऊन घरदारावरचं संकट कोसळलं आहे. अंगातला जीव जिवंत राहिला, पण आयुष्यभराचा आधार क्षणात वाहून गेला. धाराशिव जिल्हाभर पावसानं थैमान घातलंय. शेतकरी मेंढपाळ दोघेही हवालदिल झालेत. अशावेळी शासनानं तरी तातडीनं मदतीचा हात द्यावा हीच सगळ्यांची आर्तहाक आहे. शासन या मेंढपाळ कुटुंबियांना कितपत मदत करणार हे पाहावं लागणार आहे.
काल अतिवृष्टी झालेली आहे अणदूरमध्ये, एका मेंढपाळांचं जवळपास लाखोचं नुकसान झालं. या घटनेकडे कसं पाहताय आपण?
काल रात्री 7:30 ते 8च्या सुमारास तुम्ही बघता इकडे पलीकडून अलीकडे येण्यासाठी जे आमच्या मेंढरा आहेत ते प्रयत्न करत असताना अणदूर हे गाव आहे, या ठिकाणी घटना झालेली आहे. ते इकडे येत असताना अतिशय अतिवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे त्यांना दिसलंच नाही मेंढ्यांना शेळ्यांना की कसं कुठल्या पद्धतीनं आपण रस्ता क्रॉस केला पाहिजे. आणि एकदमच एकदम 35 मेंढ्या ह्या वाहून गेलेल्या आहेत. त्यामुळे आमचे मेंढपाळ सिद्धू घोडके अतिशय व्यथित झालेले आहेत आणि त्यांचा हा व्यवसाय फक्त ह्या हातच त्यांचं जे आहे म्हणजे एकच व्यवसाय फक्त आपलं मेंढरा पाळणं आणि शेळ्या मेंढ्यांचाच हा एकमेव व्यवसाय. त्यांच्याकडे जमीन नाही, दुसरं कसला व्यवसाय नाही, काही नाही त्यांच्याकडे. एकमेव जनावर हे त्यांची मेंढरं आहेत. असं असताना पण त्यांना रात्री अतिशय दुःख झालं आणि ते आज रात्रभर झोपले नाहीत, आज दिवसभर झोपले नाहीत. त्यांच्यामध्ये अतिशय दुःखाचा प्रसंग त्यांच्या घरावर ओढावलेला आहे. तुळजापूर तालुक्यामध्ये भटकंती करणारा हा धनगर समाज खूप मोठ्या प्रमाणात आहे. 70 ते 80 हजार जवळपास धनगर समाजाचं इथे लोकसंख्या आहे. त्यातले 50% लोकही भटकंतीच करतात. आणि अशा फक्त अणदूरमध्ये नाही तर जिल्ह्यामध्ये, धाराशिव जिल्हा भूमपरंड्यामध्ये हीच परिस्थिती आहे. जनावरांचं खूप नुकसान या अतिवृष्टीमुळे झालेलं आहे.
मेंढ्यांना काही एक मेंढरू पाण्यात उडी मारली की सगळे मेंढरं त्याच्यामध्ये गेले आणि सगळी ती तळ्यामध्ये सापडली. अशा पद्धतीने दुर्दैवी घटना आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. मायबाप सरकारने तात्काळ यांना मदत द्यावी, कारण त्यांचं हातावरचं पोट आहे, त्यांना दुसरं कसलंही साधन नाही. त्यांच्या 35 मेंढ्या वाहून गेल्यामुळे आम्ही अतिशय त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत आहोत. ते खूप रडत आहेत आणि सरकारने आदरणीय मी आता कीर्ती पुजारी आमचे कलेक्टर आहेत, त्यांना मी बोललेली आहे. ते सुद्धा म्हणले की आम्हालाही घटना कळालेली आहे, आम्ही तात्काळ ह्याचा पंचनामा करू, पण अद्याप कुठलीही याच्यावर यंत्रणेने काय ॲक्शन घेतलेली नाही. त्याच्यामुळे मला लवकरात लवकर आता मुख्यमंत्री साहेबांना पण कळवावं लागेल की आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही लक्ष घाला की फक्त शेतीचंच नुकसान नाही, शेतीचं तर प्रचंड नुकसान झालं जिल्ह्यामध्ये. म्हणजे बाकीच्या जिल्ह्याचं कंपॅरिझन केलं तर धाराशिव हा सगळ्यात मागासलेला जिल्हा असताना आमच्यावर हे वेगळंच संकट ओढवलेलं आहे. मग असं असताना आमच्या इथल्या लोकांनी जगायचं कसं, हा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आणि शेतीचं तर तुम्ही सरसकट पंचनामा देणारच आहे, म्हणजे त्यांना ती नुकसान भरपाई देणारच आहे, पण जनावरांचं काय? जनावरांसाठी सरकारने काही उपाययोजना केल्यात का? जी जनावरं वाहून गेलेत, गायी असतील, म्हशी असतील, शेळ्या असतील, मेंढ्या असतील, कुत्री असतील, हे सगळे वाहून गेलेले, ह्यांच्यासाठी सरकारने काही उपाययोजना केलेत का? त्यामुळे मायबाप सरकारला माझी विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे की तुम्ही जिल्ह्यामध्ये जिथं जिथं ही अतिवृष्टीमुळे जनावरं वाहून गेलेत त्यांना सुद्धा नुकसान भरपाई तात्काळ उद्याच्या उद्या तुम्ही इथे येऊन स्पॉटला पाहणी करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी, कारण यांची मुलगी सुद्धा आता गरोदर अवस्थेमध्ये आहे. त्यांना त्यांना आता काही खाण्यापिण्यासाठी काही नाही आहे, ह्यांचं साधनच हे होतं. अशा परिस्थितीमध्ये आमच्या मेंढपाळांनी जगायचं कसं? हा धनगर समाजाचा प्रश्न आत्ताचा नाही आहे. 70 वर्ष झालं आम्ही भटकंतीच करतोय. आमच्याकडे जमीन नाही, काही नाही, काही नाही, नुसतं भटकायचं, ह्या शेतातून त्या शेतात जायचं. आपल्या लेकरांप्रमाणे प्रेम करतात मेंढ्यांवर, शेळ्यांवर, जसं आपली लेकरं पोटची लेकरं असतात तसे मेंढपाळ आहेत. त्याच्यामुळे अतिशय दुःखद घटना आमच्यावर ओढवलेली आहे आणि मायबाप सरकारने धनगर समाजाकडे थोडंसं त्या भावनेने बघावं, ह्याच्यासाठी मी इथं आलेली आहे अणदूर ह्या आमच्या गावामध्ये. अणदूर हे तर फक्त मी एका ठिकाणी आले, महाराष्ट्रात ठिकठिकाणी धनगरांवर हे संकट ओढवलेलं आहे. तर मी फक्त धनगरांचं म्हणत नाही, जे जे समाज मेंढपाळ करतो, जनावरांचं रक्षण करतो, जनावरावर त्यांचा उदरनिर्वाह चालतो, त्यांच्यासाठी हे सगळं झालेलं आहे. त्यामुळे आदरणीय दादा असतील, अजितदादा असतील, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेबांना विनंती आहे की तुम्ही एक वेळेस आमच्या मेंढपाळांकडे बघा. ते अतिशय माझा भाऊ रडत आहे, त्याला मी समजावून समजावून थकले की भावा रडू नको, आपण सरकारला मदत मागू, कारण आता दुसरे आमच्याकडे काहीच पर्याय नाही आहे. ही विनंती आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अतिशय भयानक परिस्थिती. आत्ता कुठं पाणी आटलं म्हणजे गुडघाभर पाण्याच्या वर, आणि मेंढपाळ्यांची त्यांचं बघितलं शेळ्या मेंढ्याची हाईट किती असते, खूप कमी असते आणि पाणी पार इथंपर्यंत गुडघ्याच्या एकदम वरती. हे इतकं नुकसान या धाराशिव जिल्ह्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे आम्ही सरकारला आता किती वेळेस विनंती करायचं वाट बघतोय. 2 दिवसात जर ॲक्शन नाही घेतली तर आम्हाला मोठं जनआंदोलन उभा करावं लागेल. धन्यवाद.
काका, आपण मेंढपाळ आहात, काय परिस्थिती होती कालची एकंदरीत? तुम्ही ती घटना पाहिलात.
हो, कालची परिस्थिती अशी होती की 1 वाजल्यापासून जी पाऊस चालू होता, ती पाऊस चालू होता. समजा पाणीही गोळा झालं. मी मेंढरं चरायला गेलो, ही वाट बघितलो. रात्री 8, 8:30 वाजेताना थांबलो. पाणी आता उतरल तेव्हा उतरल. पाणी काय उतरलं नाही. तसंच हे केलो तर माझ्या शेळ्या मेंढरं असं 35, 30-35 जनावरं वाहून गेली. त्याच्यात 10, 12, 13 जनावरं सापडली. ती खाली सापडलेल्या जाग्यातच तिथंच गेलो आणि परत तिथे सापडलेली इथं कोट्याच्या समोर आणलो तो. ते आणल्यामुळं इथं लईच गलबल गलबल झाली. सापडली नाही. तिला धरायला गेली, ती पळून गेली वाहून, ही गेली वाहून. असं वाटून तिथे एक, तिथे एक, तिथे एक असं सापडत गेले. हुडकून सकाळी आणि आणलो. ती 5-7 सकाळी सापडली. त्यांचा मृत्यू झालेला होतं. तसंच आणून पुरली मी.
साधारण किती लाखाचं नुकसान झालेलं असावं?
कमीत कमी 4-5 लाखाचं नुकसान आहे. 4-5 लाख रुपये माझे नुकसान झालेले आहे. मी गंभीर, मला दुसरा व्यवसाय कुठलाच नाही. शेती नाही, बाडी नाही, काय नाही. मी मेंढरावरच समजा माझे परपंच वगैरे, 4 लेकरं आहेत, मुलं बाळ आहेत, मी त्याच्यावरच करतो समजा. मला आता काय करावं हीच काय करणार झालं. त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यावं सरकारने की बाबा मला काही निर्णय न तर माझे काय विचार बदलत चालले, काय करणार, मला धर्मड खुलले. त्याच्यामुळं त्याच्यावर सरकारला विनंती आहे की माझी मदत करा.